तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण रस्ते बांधणी या विषयावर चर्चा करणार आहोत. मंडळी, तुम्हाला माहिती असेल की पावसाळा ज्याप्रमाणे नेहमीप्रमाणे येतो त्याचप्रमाणे नित्यनियमाने रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आपल्याला पाहायला दिसतात. रस्ता नव्याने बांधल्या की एक दोन वर्षामध्ये त्या रस्त्याची पूर्णपणे चाळण होते आणि अशा रस्त्यांवरनं प्रवास करताना वाहन चालकांना अतिशय प्रचंड वेदना होतात, मानसिक शारीरिक त्रास होतो आणि एकूणच संपूर्ण प्रवास हा अत्यंत वेदनादायी होतो. या पार्श्वभूमीवर चांगले दर्जेदार टिकाऊ रस्ते कसे बांधता येतील याविषयी आजच्या आपण कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी महामार्ग तज्ज्ञ डॉक्टर विजय जोशी ऑस्ट्रेलियातल्या सिडनीमधनं आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. सर, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत. सर्वप्रथम आम्हाला तुमच्याविषयी काही माहिती सांगा. तुमचं शिक्षण कुठं झालं आणि तुम्ही ऑस्ट्रेलियाला का आणि कसे गेलात?
नमस्कार. आधी मला सह्याद्री दूरदर्शन वाहिनीवरती या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल आधीच सर्वांचे धन्यवाद. माझा जन्म म्हणाला तर मी मूळचा ठाण्यातला, बॉर्न ब्रॉटअप ठाण्यामध्येच. पण माझं मूळ गाव हे बोरगाव, तासगाव तालुक्यातलं, जिथे तासगाव चमन या द्राक्षांचा शोध लागला ते माझं गाव, म्हणजे सांगली जिल्ह्यातला मी मूळचा. ठाण्यात बालमोहन बालविकास मंदिर आणखीन नंतर MH high school या शाळेमध्ये शिकलो आणि नंतर ऑफकोर्स मुंबईतलं त्यावेळचं टॉपमोस्ट इंजिनिअरिंग कॉलेज VJTI, त्या तिथे मी 78ला BE civil म्हणून मी पास झालो. त्यावेळेला गुगल नव्हतं, दुसरं काही कनेक्शन नाही, जगात कसं जायचं, कुठे जायचं. तर आम्ही विजड्यामधले माझे काही मित्र, आम्ही लायब्ररीमध्ये बसायचो. टॉफेल, GRE वगैरे दिली आणि मग त्यावेळेपासून मी जवळजवळ 78 साली, 79 साली मी भारत सोडला. त्याच्या आधी न्यूझीलंड, इंग्लंड, मिडल ईस्टमध्ये काही काही देशांमध्ये होतो मी. पण ऑस्ट्रेलियामध्ये असं रस्त्याच्या बाबतीचं जे करिअर म्हणतात ते सगळं करिअर हे 1991 सालापासून सुरू झालं. फॉर्च्युनेटली मी इथे आल्याबरोबर मी एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये, ज्याला वर्क एक्सपिरियन्स म्हणतात, की पगार नाही पण मला अनुभव, कारण वेगवेगळ्या जगामधला जरी अनुभव असला तरी प्रत्येक देशाचं आणि कन्स्ट्रक्शनमध्ये एक वेगवेगळं काहीतरी एक नॉमनक्लेचर असतं. तर त्याचा लोकल एक्सपिरियन्स नसल्यामुळे मी एका छोट्या कंपनीमध्ये मी त्यांना अप्रोच झालो की मला ऑस्ट्रेलियाचा अनुभव द्या आणि त्याप्रमाणे एक मी त्या कंपनीत लागलो. आणि त्या कंपनीत काम करत असताना तेव्हा माझ्या लक्षात आलं की तेव्हा मला म्हणजे काही लोकांनी सांगितलं की अरे अमुक अमुक ठिकाणी पोर्ट केमला म्हणून जे ठिकाण आहे त्या तिथे ती स्टील कंपनी आहे, त्या स्टील कंपनीमध्ये एक नवीन कंपनी एस्टॅब्लिश झाली आहे कालच, तर बघ तुला तिथे जॉब मिळतो आहे का. म्हणून मग मी दुसऱ्या दिवशी त्या ब्ल्यू स्कोप स्टील म्हणून जी कंपनी आहे ऑस्ट्रेलियामध्ये, पोर्ट केमला म्हणजे सिडनीपासून जवळजवळ 100 किलोमीटर साऊथला आहे ती, तर मी त्या कंपनीमध्ये गेलो. आणखीन तिथे वेगवेगळ्या लोकांना विचारत विचारत की अरे काल कुठली कंपनी त्या एस्टॅब्लिश झाली आहे का, काल कुठली कंपनी एस्टॅब्लिश झाली आहे का, हा विचारत विचारत दुपारपर्यंत शोध लागला. आणि त्या जी कंपनी होती ती आदल्याच दिवशी एस्टॅब्लिश झालेली होती आणि त्या कंपनीचं नाव होतं ऑस्ट्रेलियन स्टील मिल सर्व्हिसेस. ही अमेरिकन कंपनी होती, एडवर्ड सी लेवी म्हणून, तर त्यांची ही ऑस्ट्रेलियन ब्रँच होती. आणखीन त्या कंपनीमध्ये मी जेव्हा इंटरव्ह्यूला गेलो, आता आदल्याच दिवशी कंपनी एस्टॅब्लिश झाली होती, त्याच्यामुळे मला माहिती नव्हतं, एका छोट्याशा शेडमध्ये कंपनी होती. आणखीन मी इंटरव्ह्यूला मी ते दरवाजा, त्या शेडचा दरवाजा वाजवला, आतमध्ये गेलो, एकच माणूस बसला होता, Peter Hanley, I do remember त्याचं नाव. आणखीन पीटरने आतमध्ये आणि मी आतमध्ये गेल्यानंतर सांगितलं की दुनियाभरची माझ्याकडे सर्टिफिकेट्स आहेत, मला ऑस्ट्रेलियन एक्सपिरियन्स नाही आहे, पण मला I am looking for a job. तर त्यांनी मला पहिल्यांदाच प्रश्न विचारला आणि तो म्हणाला की अरे तुला वेस्ट प्रॉडक्ट स्टील कंपनीमधून निघतो, त्याला स्लॅग असं म्हणतात, तर ते तू कधी पाहिली आहेस का? तर मी म्हटलं की नाही, मी कधी ही स्लॅग काही पाहिली नाही आहे, पण तुम्ही जर मला समजून सांगितली थोडी तरी की ही स्लॅग काय आहे, कशासाठी वापरतात, तर मी त्यातून शिकेन.
तर तेव्हा तो माणूस म्हणाला की ओके, म्हणजे you have the job. तर तेव्हा मी विचारलं की अरे डायरेक्ट जॉब कसा काय, की तुम्ही कंपनी करते काय? ते म्हणाले, तो पीटर म्हणाला की अरे विजय, कंपनी कालच सुरुवात झालेली आहे, मी त्या कंपनीचा जनरल मॅनेजर आहे, मला अमेरिकन लोकांनी कालच हायर केलेलं आहे आणि I am looking for a technical person. तर तेव्हा आजपासून स्लॅग म्हणजे काय हे देखील तूच आम्हाला सगळ्या कंपनीला सांगायचं आणि तूच सांगायचं. So I was basically second or third employee of the company. आणि तिथून ती सुरुवात झाली माझ्या थोडक्यात करिअरला किंवा त्या तिथे हे एस्टॅब्लिश व्हायला.
सर, तुम्ही जिथं पहिली नोकरी केली तर त्या स्टील इंडस्ट्रीमध्ये तुम्ही मळीचे डोंगर पाहिले, तर ते मळीचे डोंगर पाहिल्यावर तुम्हाला कुठली कल्पना सुचली?
ॲक्च्युली स्लॅग हा स्टील कंपनीमधला जवळजवळ 15 ते 20% हा वेस्ट प्रॉडक्ट असतो. आणि 1990-91पर्यंत मी जेव्हा त्या कंपनीत म्हणजे मी जेव्हा लागलो तर तोपर्यंत 50 ते 60 वर्ष ऑस्ट्रेलिया स्टील तयार करत आहे आणि हा जो 15% जो वेस्ट प्रॉडक्ट आहे हा बाजूला ढकलून देण्यात होता. आणि त्याचे डोंगर म्हणजे आपण जर मुंबईत जर तुम्ही ठाण्याला, कारण मी ठाण्याचा असल्यामुळे मला लगेच रेफरन्स लागतो, मुंब्र्याचे जे डोंगर आहेत असे आजूबाजूला प्रचंड मोठे वेस्ट प्रॉडक्टचे डोंगर होते. आता I being a civil engineer मी म्हटलं की अरे याच्यातून जास्त व्हॉल्युमेट्रिक काय करता येईल, तर माझ्या पहिल्यांदा डोक्यात आलं की ह्याच्यातून काही रस्ते वगैरे बांधण्यात आले तर हे मटेरियल खूप संपवलं जाईल. अर्थात स्लॅग म्हणजे काय आधी हेच मला माहिती नव्हतं. त्यामुळे पहिल्यांदा आधी मी त्याची केमिस्ट्री बघायला सुरुवात केली, ते स्लॅग येतो कुठून, त्याचे किती टाईपचे स्लॅग आहेत, असं सगळं शोध लावता लावता एक 6 ते 8 महिन्यात लक्षात आलं की अरे हा वेस्ट प्रॉडक्ट आहे, याच्यापासून आत्तापर्यंत जगात सिमेंट तयार करणं या व्यतिरिक्त याचा काही उपयोग होत नाही, म्हणून हे तसेच टाकून दिलेले आहेत. तर माझा जॉब लक्षात आला की हा थोडाफार रिसर्चचाही जॉब आहे, म्हणून मी त्याच वेळेला म्हणजे फुल टाईम जॉब करत असताना मी तिथलीच जी युनिव्हर्सिटी होती, वोलोंगॉंग युनिव्हर्सिटी, त्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन मी फुल टाईम PhDचं पण रजिस्ट्रेशन केलं. असं फुल टाईम जॉब आणि फुल टाईम रजिस्ट्रेशन असं हे इथून त्या ह्याच्यात सुरुवात झाली. आणि ते काम करता करता जेव्हा मी त्याच्यापासून रस्ते हे आमच्या कंपनीमध्येच बनवले. मला ह्या बाबतीमध्ये माझ्या जनरल मॅनेजरचा किंवा मॅनेजमेंटचा जो काही सपोर्ट लागतो ना, तो खूपच सपोर्ट होता. आणि मी जाता येता काही करत असेल तर एक महिन्यानी 15 दिवसांनी जेव्हा मी माझ्या मॅनेजरला भेटत असे तेव्हा मी सांगतो, अरे मी अमुक अमुक करतो आहे. आणि त्याप्रमाणे कंपनीमध्ये मी आधी रस्ते तयार केले आणि त्या रस्त्यांवरती स्टील कंपनीचे मोठमोठे जे ट्रक्स असतात ना, ते ट्रक्स मुद्दामून त्या रस्त्यांवरून वळवले आणि त्यामुळे लक्षात काय आलं की अरे हे मोठे ट्रक्स देखील या रस्त्यावरती व्यवस्थित जातात, त्यामुळे कुठलंही क्रॅकिंग होत नाही आहे, खड्डे पडत नाही आहेत. तर आपल्याला याच्यापासून रस्ते तयार करता येते.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे जे. बी. जोशी रिसर्च फाउंडेशन. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा जे. बी. जोशी research foundation.
Rohan, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
या घरात अंडी घालण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही. मी रोखू शकतो. तुला माहित नाही, आम्ही आहोत एडिस डास, जे पसरवतात डेंग्यू आणि चिकनगुनिया. मास्तरांनी शाळेत डेंग्यूच्या डासापासून वाचण्याची सगळी माहिती दिली आहे. बरं बच्चू, आम्हाला चॅलेंज, जागा तर नक्की मिळेल. नाही मिळणार, नाही मिळणार. अरे इथे तर जय्यत तयारी आहे.
डेंग्यू प्रतिबंधासाठी कूलरचं पाणी दर आठवड्याला बदला. बादली आणि टाक्या व्यवस्थित झाकून ठेवा. पूर्ण बाह्यांचे कपडे घाला. डास पळवणारे क्रीम, कॉईल आणि उदबत्ती यांचा वापर करा.
डेंग्यूशी लढा म्हणजे डेंग्यू पासून बचाव करा.
Lights, sound, camera, action.
तराने पुराणे सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोहोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
ऑस्ट्रेलियामध्ये अनेक ठिकाणी तुम्ही कामं केलीत, विशेषतः विमानतळाचं काम तुम्ही केलं, तर तिथलच्या बांधणीच्या संदर्भामध्ये तुमचं कौतुकही झालं, त्याविषयी काय सांगाल?
फेडरल एअरपोर्ट कॉर्पोरेशन म्हणजे सिडनी एअरपोर्टचा एक रनवे बांधायचा होता समुद्रामध्ये, थर्ड रनवे ज्याला तर तो बांधायचं एक टेंडर निघालं आणि मी म्हटलं की अरे हा समुद्रात बांधायचा आहे, आणखीन हा स्लॅग त्या संदर्भात राहू शकेल. म्हणून मी माझ्याकडचं सगळी टेक्निकल इन्फॉर्मेशन घेऊन, म्हणजे माझ्या डोक्यात ऑफकोर्स, आणि ते घेऊन मी सिडनी एअरपोर्ट कॉर्पोरेशनला मी अप्रोच झालो की अरे माझ्याकडे एवढं मटेरियल आहे, रिसायकल मटेरियल आहे, वेस्ट प्रॉडक्ट आहे, तर आपण त्यापासून हे करता येतील म्हणून. अर्थात कुठलीही नवीन आयडिया कुठेही मांडली तरी त्याला विरोध असतोच. तर त्याप्रमाणे तो विरोध झाला. मला अक्षरशः त्या ऑफिसमधून हाकलून देण्यात आलं होतं. पण ऑस्ट्रेलियात तितकी वर्ष झाली नसली तरी एक कल्चर डेव्हलप झालं होतं की नेवर गिव्ह अप. तर त्याप्रमाणे मी परत त्यांना सांगितलं की अरे तुम्ही वेळ द्या, तुम्ही कुठलाही टेक्निकल प्रश्न विचारा, आणखीन not only प्रश्न पण तुम्ही आमच्या कंपनीमध्ये येऊन मी बांधलेले रस्ते बघा. या सगळ्या प्रकरणात 5 ते 6 महिने गेले, पण इव्हेंच्युअली सिडनी एअरपोर्ट कॉर्पोरेशननी त्यांचा इंडिपेंडंट कन्सल्टंट आणि क्लायंट हे त्यांनी आमच्या कंपनीत पाठवले आणि म्हणजे त्यांनी अक्षरशः मला ग्रिल केलं म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी खूप प्रश्न विचारले, मी त्याची उत्तरं दिली. काही प्रश्नांची उत्तरं त्यांच्या दृष्टिकोनातनं नव्हती, कारण त्यांना त्यावेळेला एक जम्बो 747चं जे एअरक्राफ्ट असतं तर त्याचं टायर कन्फिगरेशन आणि त्याच्यातलं टायर प्रेशर याचं लँडिंग होऊ शकतं का, हा एक मोठा म्हणजे प्रश्न होता. बाकीचे सगळ्या प्रश्नांची उत्तर होती. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, मला थोडीशी तुम्ही जिथे आपण एअरपोर्ट बांधणार आहोत सिडनी एअरपोर्ट म्हणजे, तर तिथे तुम्ही मला जागा द्या आणि मी तिथे हे डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतो. पुढे मग 747 जे एअरक्राफ्ट आहे त्याचं टायर कन्फिगरेशन म्हणजे कुठे टायर्स किती असतात आणि 400 PSIपर्यंत त्याचं प्रेशर असतं, तर ते सगळं करून तसं इक्विव्हॅलंट एक मॉडेल तयार करून रस्ता म्हणजे रनवे बांधून छोटासा त्याच्यावरती हे टायरचं प्रेशर अप्लाय करून ते मटेरियल खरोखरच ब्रेकडाऊन होतं आहे का, किंवा ब्रेकडाऊन झालं तर ते त्यांच्या लिमिटमध्ये होतं आहे का, स्पेसिफिकेशनमध्ये होतं आहे का, हे सगळं करायला 2-1 वर्ष लागली. पण इव्हेंच्युअली 94मध्ये त्यांनी मला टिकमार्क दिला आणि सांगितलं की yes, material can be used. आणि then ते nominated this material as a alternative product to be use for Sydney airport. आणि 94मध्ये, 94 एंडला, 95च्या सुरुवातीला हा सगळा एअरपोर्ट बांधून झाला. आणि आज तागायत तो अजूनही म्हणजे आज 2025 आहे, तर त्याला 30 वर्ष झालेली आहेत आणि अजूनही तिथे दुसरे जे काही सिडनी एअरपोर्टला जी काही काही कामं चालू असतात त्याच्यासाठी आवर्जून हा वेस्ट प्रॉडक्ट जो स्लॅग आहे हा वापरला जातो.
हे मळीचं तंत्रज्ञान वापरून तुम्ही पहिला रस्ता कुठे आणि केव्हा बांधला आणि तो किती वर्ष टिकला?
सगळं पहिल्यांदा मी हा जो रस्ता सिडनीचा याच्यासाठी जो बांधला तो बोलोंगॉंगमध्ये, म्हणजे सिडनीपासून एक 100 किलोमीटरच्या साऊथला आहे, तिथे रस्ते हे बांधायला सुरुवात झाली आणि सगळे त्याला नॅशनल हायवे जे आमच्याकडे म्हणतात बरं का, तर तो बांधला. त्याच्यानंतर कयामा बायपास नावाचा एक रस्ता आहे तो बांधला, म्हणजे कयामा बायपास आहे, डनमोर बायपास आहे. हे सगळे जे रस्ते आहेत हे टोटली त्या स्लॅगपासून बांधण्यात आलेले आहेत. इनफॅक्ट कॅनबराला जाताना फेडरल हायवे जो आहे बरं का, तर तो देखील ह्या प्रॉडक्टपासून बांधण्यात आलेला आहे. स्लॅगचे रस्ते जे आहेत ते कमीत कमी 20 एक वर्ष तर टिकतात. तर त्याच्यावरचं जे डांबर असतं ते डांबर मात्र तुम्हाला कुठलाही रस्ता बांधा ते 7 वर्षांनी ऑक्सिडाईज होतं बिच्युमेन. तर त्याच्यामुळे हे सगळे जे रस्ते आहेत त्याचा कुठलाही खणावा लागत नाही, आणखीन कॉन्क्रिटिंग करावं लागत नाही, ते काढून परत बाबा कॉन्क्रीटचे रस्ते केलेत असं नाही. कारण स्लॅगमध्येच थोडंफार सिमेंट असतं आणि मी त्याचाच वापर, त्याचाच शोध लावून की ते कसं आपल्याला ब्लेंड करून वापरता येतील, की जेणेकरून नुसतं पाणी टाकलं की तो हार्ड मटेरियल होऊन जातं. हाच त्याच्या पाठीमागचा बॅकग्राऊंड आहे. आणि त्या स्लॅगमध्ये किती केमिस्ट्री, कशा कुठल्या टाईपचं कॅल्शियम ऑक्साईड आहे बाहेर, तर ते शोध लावूनच हे रस्ते केलेले आहेत आणि अजूनपर्यंत तरी कुठल्याही रस्त्यांना खड्डे नाही आहेत.
ऑस्ट्रेलिया व्यतिरिक्त इतर अनेक देशांमध्ये तुम्ही रस्ते बांधणीचं काम केलं, तर तो अनुभव कसा होता आणि कुठे कुठे रस्ते बांधले?
म्हणजे तुम्ही म्हणाल तर 95 साली जेव्हा ही सक्सेस स्टोरी जेव्हा सिडनी एअरपोर्ट बांधणार झालं, तेव्हा मला जपनीज गव्हर्नमेंटनी, म्हणजे जपान रिसर्च डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, तर मला 95 साली मला जपनीज गव्हर्नमेंटनी बोलवलं होतं की how to utilize this slag in the civil engineering application. आणखीन त्याप्रमाणे मी जपानमध्ये 2 वर्ष होतो, जॅपनीज गव्हर्नमेंटला ॲडवाईज पण करत होतो. 95 साली, म्हणजे थोडंसं 2 वर्ष मागे जातो, 95 साली माझी PhD पण त्याच वेळेला पूर्ण झाली होती. तर it was a some sort of a post doctoral work ज्याला म्हणतात की जॅपनीज गव्हर्नमेंटला ॲडवायझर पण in terms of the construction, how to utilize that waste. तर 2 वर्ष मी जपानमध्ये होतो, त्यावेळेला अशा ही टेक्नॉलॉजी वापरली गेली.
माझ्या सल्ल्यानुसार. त्याच्यानंतर मी 97 ते 2000 मी अमेरिकेमध्ये होतो. तर त्यावेळेलाही शिकागोमध्ये काही रस्ते, I-94 नावाचा टोलिडोला जाणारा एक हायवे आहे तो पण केला. म्हणजे माझा बेस ऑस्ट्रेलियात होता, पण मी दर 6 आठवड्यांनी त्या त्या देशात जायचो आणि तिथे 2 आठवडे जाऊन तिथे रस्ता बांधून यायचो परत. आणि मग पुढे मी टाटा स्टीलसाठी पण हेच कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी आमच्या कंपनीकडून मी सारखा 2006 सालापासून मी भारतात येत होतो आणि 2011 साली आम्हाला ते कॉन्ट्रॅक्ट मिळालं ते टाटा स्टीलला. मी टाटा स्टीलला पण ॲडवायझर होतो.
तुम्हाला ऑस्ट्रेलियन सरकारनं ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा तिथलचा सर्वोच्च नागरी सन्मान बहाल केला, तर या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
2012 आता 11 जूनलाच, म्हणजे याच महिन्यामध्ये एक 2011 साली मला ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, म्हणजे सिमिलर टू आपल्याकडे जसं पद्म म्हणतात, पद्म अवॉर्ड्स म्हणतात, तसा एक पद्मभूषण जो इक्विव्हॅलंट कॅटेगरीचा, तर तशा टाईपचा तो मला सरकारने दिला. हा नॅचरल मटेरियल सेविंग करणं, वेस्ट प्रॉडक्टपासून वेस्ट प्रॉडक्ट युटिलाइज करणं आणि चांगले रस्ते बांधणं, या 3 कॅटेगरीज याच्यासाठी मला इंजिनिअरिंगमधलं हे अवॉर्ड मला 2012च्या जूनमध्ये मला ते मिळालं.
आता मला एक असं सांगा की रस्ते बांधणीचं हे जे काम आहे ते जर आपण खाजगी कंपन्यांना दिलं सरकारने तर त्याची गुणवत्ता सुधारण्याची शक्यता आहे का?
खाजगी कंपन्यांकडे द्या किंवा गव्हर्नमेंट मॅनेज केलं तर तरी चालतं. का आमच्याकडे गव्हर्नमेंटच फक्त बघत असतात, तेच टेंडर काढतात आणि आम्ही सगळं. फक्त काय असतं की त्या स्पेसिफिकेशनमध्ये ना तसंवरही कुठेही इकडे तिकडे जाता येत. त्याच्यामुळे आम्ही देखील रस्ते बांधताना एक 20 वर्षाची बँक गॅरंटीज देतो, काय कटकटच नाही, का आम्ही चांगले बांधणार आहोतच रस्ते. तर त्याच्या आणि मी तर फुलटन होगन नावाच्या कंपनीमध्ये की जी फक्त इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी करते, बांधते, तर अशा टाईपच्या आम्ही कंपनीमध्ये काम करतो. तर चांगले रस्ते आम्हालाही चांगले बांधायचे असतात, कारण त्याच्याशिवाय मला पुढला टेंडर किंवा पुढले टेंडर्स मला मिळायचे नाहीत. तर कुठेही मी एकदा जरी ब्लॅक स्पॉटमध्ये असेल तरी ते मला पुढलं टेंडर मिळायचं नाही. कारण का बऱ्याच वेळेला कसं होतं की ही कंपनी बंद करा, दुसऱ्या कंपनीच्या नावाने चालू करा, पण आमच्याकडे ते करता येत नाही. तीच माणसं पाहिली की ते परत टेंडर्स देत नाहीत. तर ते कंपनीची not only कंपनीची क्रेडिबिलिटी, पण कंपनीमध्ये कोण कोण काम करते ते त्यांनी आधी गव्हर्नमेंटच्या बरोबर कुठल्या प्रोजेक्ट्समध्ये काम केलेली आहेत तेही पाहिलं जातं. त्याच्यामुळे आमचा देखील इंटरेस्ट असतोच. आणि आम्ही बांधलेले कित्येक म्हणजे इथले सगळे रस्ते हे तितक्याच चांगल्या पद्धतीने बांधलेले आहेत. आपल्यापैकी बरेच जण ऑस्ट्रेलियात येऊन गेले असतील.
तर हा सूर्य हा जयद्रथ आहे इथे.
भारतामध्ये जेव्हा महामार्ग बांधले जातात त्यामध्ये बऱ्याच अडचणी येतात. त्यामध्ये महत्त्वाची म्हणजे जमिनीचं अधिग्रहण करणं आणि हे अधिग्रहण करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च होतो. तर ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये काय पद्धत आहे?
हां, आमच्याकडे देखील नवीन रस्ते बांधत असताना जी प्रायव्हेट जमीन आहे ती घ्यावी लागते विकत सरकारला. पण ती सिस्टीम अगदी ट्रान्सपरंट आहे एक. दुसरी गोष्ट, 90% जमीन सरकारकडे आल्याशिवाय टेंडर निघत नाहीत. त्यामुळे होतं काय की टेंडर निघाल्याबरोबर ती वर्क ऑर्डर पण इश्यू करता येते, कारण 90% जमीन ही सरकारची असतेच. तिसरी गोष्ट, आमच्याकडे मोबिलायझेशन अलाउन्स हा मिळत नाही. सगळं कॉन्ट्रॅक्टरच्याच पैशाने तो तो त्याला ते काम करावं लागतं. तर त्याच्यामुळे होतं काय की मोबिलायझेशन अलाउन्स मिळतोय म्हणून काहीतरी करा, काहीतरी जुगाड करा, असं काही करताच येत नाही. तर 90% हे मिळायलाच लागतं. चौथा मुद्दा असा की काम पूर्ण झाल्याशिवाय ना कुठलाही टोल रस्त्याला लावता येत नाही. हे अत्यंत महत्त्वाचं आहे की 100% काम झाल्याशिवाय, म्हणजे आज बऱ्याच वेळेला असं होतं की चला आपण रस्ता बांधा आपण करतोय आणि मग मध्ये दोन ब्रिजची कामं चालू आहेत तरी पण टोल घेतला जातोय, तर तसं नाही. रस्ता पूर्ण म्हणजे A to B 100% पूर्ण झाल्याशिवाय टोल सरकारला घेता येत नाही लिगली.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेचा एक अनोखा उपक्रम, शनिवारी विज्ञानवारी. 2017 पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी 450 महाविद्यालयीन आणि 11,000 शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली 3 वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. Marathi Vidnyan Parishad आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद, जगण्याचेही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
अनवट स्वाद.
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला मनापासून खाऊ घाला. फक्त कपिला, देशाचा नंबर 1 पशु आहार.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तुमची सगळी कारकीर्द ऑस्ट्रेलियामध्ये झाली, भारताला तुमच्या ज्ञानाचा काही फायदा होणार आहे का?
की 2014 साली मोदीजी, आपले प्राईम मिनिस्टर मोदीजी जेव्हा ऑस्ट्रेलियामध्ये पहिल्यांदा आले होते, तर त्यांनी माझी ओळख त्यांच्याशी करून दिली की sir, the airstrip which you just landed is built by this man, असं म्हणून माझी ओळख करून देण्यात आली होती. आणखीन 2014 सालापासून मी गडकरी साहेबांबरोबर काम करतो आहे. त्यांचा पॅशन किंवा त्यांचं इनोव्हेशन्समध्ये इतकं पॅशन आहे की त्यांनी मला सांगितलं की जोशीबा, ही काय केलेलं आहे तुम्ही, ते तुम्ही इकडे. आणखीन मग त्याप्रमाणे मी हे सगळं टेक्निकली एक्सप्लेन केलं आणि आता भारताची सगळी स्पेसिफिकेशन्स बदललेली आहेत टू अकोमोडेट this product. आणि पहिला हायवे हा जवळजवळ 10 साली मला असं वाटतं की आम्ही रांची टू कलकत्ता बांधला. त्याच्यानंतर आत्ता गुजरातमध्ये हा स्टील स्लॅग वापरून देखील तो हायवे बांधला जातो आहे.
आता तुमच्या कामाच्या संदर्भामध्ये तुमच्या पुढील योजना काय आहेत?
हां, तुम्ही म्हणजे स्लॅगचा रिसर्च झाल्यानंतर म्हणजे त्याची ती सक्सेसफुल स्टोरी झाल्यानंतर आता त्याच वेळेला मी आणखीन एक पासून पाहिलं की काही खडी जी असते, जी रस्त्यासाठी वापरली जाते, तर त्याच्यामध्ये ना वेगवेगळ्या खडी जर वापरली तर त्याचा फ्रिक्शन चांगला मिळत असतो. तर बऱ्याच वेळेला कसं होतं की शाळेच्या समोर जे रस्ते असतात तर मुलं इकडून तिकडे धावत असतात, तर तो तिथला रस्ता हा हाय फ्रिक्शनचा असेल तर गाडी पटकन थांबली जाते, ॲक्सिडेंट वाचतो, ॲक्सिडेंट होत नाही किंवा कमी होतात. तर अशा टाईपचा एक रिसर्च केला आणि ते देखील ऑस्ट्रेलियन सरकारने त्याला मान्यता देऊन ती देखील स्पेसिफिकेशनमध्ये आणल्या. तर ह्या वेगवेगळ्या टाईपचे रिसर्च. आणखीन एक मी स्लॅग इंडस्ट्रीमध्ये कायनेटिक एनर्जी रिकवर करायचा पण उद्योग करत आहे. तर मी म्हणजे स्लॅगपासून सुरुवात केलेली आहे, पण ती कुठेही थांबली नाही आहे. सक्सेसफुल होते स्टोरी, काही वेळेला अनसक्सेसफुल होतात, असं काही नाही, पण नेवर गिव्ह अप. आणखीन त्याच्यातून वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतो.
गेल्या काही दशकांमध्ये आपल्या भारतामध्ये देखील अत्यंत जागतिक दर्जाचे उत्तम असे टिकाऊ रस्ते तयार झालेले आहेत, महामार्ग तयार झालेले आहेत आणि त्याचा अनुभव सर्व भारतातले लोक मोठ्या प्रमाणावर घेत आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये सर तुम्ही इथं आलात आणि आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि टिकाऊ रस्ते कसे बांधता येतील याविषयीचे तुमचे अनुभव सांगितलेत, मार्गदर्शन केलं, याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मी आपले मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.